म्हसवड, माहे जुलै दोन हजार पंचवीस मधील कामगिरीबद्दल म्हसवड पोलीस ठाणे ठरले जिल्ह्यातील सर्वात उत्कृष्ट पोलीस स्टेशन. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि त्यांच्या टीमची उत्कृष्ट कामगिरी सुरूच. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या संकल्पनेतून सातारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला कामकाज करताना जी जनतेच्या हितासाठी कामे करणे अपेक्षित आहेत आणि ही कामे करताना जे पोलीस स्टेशन सर्वोत्कृष्ट कामगिरी करेल त्यांना प्रत्येक महिन्याला क्राईम कॉन्फरन्समध्ये प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येत असते. माहे जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये जिल्ह्यात सर्वात जास्त मुद्देमाल निर्मिती करून तो तक्रारदार, फिर्यादी तसेच साक्षीदार यांना परत केल्याबद्दल सर्वोत्कृष्ट मुद्देमाल निर्मिती पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर शाळा, महाविद्यालय या ठिकाणी मुलींची छेडछाड होऊ नये, त्याचबरोबर एखादा चुकीचा प्रकार घडल्यास त्यांना तात्काळ मदत मिळावी, तसेच गुंड टच बोंड टच या गोष्टीचे मार्गदर्शन, शाळा महाविद्यालय भेटी व रोड रोमिओवरील कारवाई या अनुषंगाने संपूर्ण सातारा जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल म्हसवड पोलीस ठाण्यास महिला पथदर्शक प्रकल्प पुरस्कार मिळालेला आहे. तसेच महिलांविरुद्ध घडलेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांचा तपास अवघ्या चोवीस तासात पूर्ण करून सर्व प्रयोग गोळा करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र, चार्जशीट दाखल केल्याबद्दल म्हसवड पोलीस ठाण्यास प्रशंसापत्र देऊन माननीय पोलीस अधीक्षक सातारा श्री तुषार जोशी सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते गौरवण्यात आलेले आहे. म्हसवड पोलीस ठाणे अशा पद्धतीने विविध कामकाजाच्या अनुषंगाने पुरस्कार घेणारे पोलीस स्टेशन असून प्रत्येक महिन्यात होणाऱ्या क्राईम कॉन्फरन्समध्ये उत्कृष्ट कामगिरीबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून सन्मानित होण्याचा मान सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि त्यांच्या टीमला मिळत आहे. सदरची कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, सतीश जाधव, राहुल थोरात, हर्षदा गडदे यांनी केलेली आहे. आक्रोश न्यूजसाठी संपादक शहाजी लोखंडे, म्हसवड.